नमस्कार मंडळी, आज आपण आप्पे पौष्टिक कसे करायचे ते पाहतोय. तर त्यासाठी मी आप्प्याचं पीठ काल करून घेतलेलं आहे एक बाउलभर. मीठ चवीनुसार लागणार आहे, तेल गरजेनुसार लागणार आहे, अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी हिरवे वाटाणे, अर्धी वाटी स्वीटकॉर्न, अर्धी वाटी गाजर, कोथिंबीर अर्धी वाटी घ्यायचे. हे सर्व मिक्स करायचं आहे याच्यामध्ये. कोथिंबीर, गाजर, स्वीटकॉर्न, हिरवे वाटाणे, कांदा घालायचा आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे पात्रात तेल लावून सोडून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे बॅटर घालायचं आहे. एक दोन तीन मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता उघडून पाहू. असे एक एक आप्पे काढून घ्यायचे. परत त्याच्यावर तेल सोडायचं आहे.
असे मस्त स्पॉन्जी आप्पे झालेले आहेत. हे तोडून पण दाखवते किती सुंदर झालेत पौष्टिक आप्पे. वाटाणे, गाजर घालून मस्त केलेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बरेच लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब लाईक करत नाहीत, तर असं करू नका, नक्की लाईक सबस्क्राईब करा.